सिन्नर तालुक्यातील मुसळगाव येथे बिबट्याच्या दहशतीने ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. मुसळगाव येथे मंगळवार दिनांक अकरा रोजी चंद्रभान दगू शिरसाट यांच्या वस्तीवर रात्री दोन अडीचच्या सुमारास बिबट्याने हल्ला करत एक गाभण शेळी व दोन बकऱ्या यांचा बळी घेतला. शरीराने धिप्पाड असलेल्या बिबट्याने पाच ते सहा फूट उंचीवर असलेल्या तारीच्या कुंपणावरून उडी मारत हल्ला केला व शेळीला जागीच ठार करून दोन बकऱ्या ओढत नेत शेजारील बिन्नी गवतात घेऊन गेला. जवळपास तीन बिबटे शेजारील शेतात बिन्नी गवतात असल्याची प्राथमिक माहिती शिरसाट कुटुंबाने प्रसार माध्यमांशी बोलताना दिली. लवकरात लवकर पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा व नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी त्यांनी वन विभागाकडे केली.
शेळी गाभण दिसते बरं का.
चंद्रभान दगू शिरसाट, मुसळगाव येथे रात्री त्यांच्या वस्तीवरती, म्हणजे आमच्या वस्तीवरती बिबट्याने हल्ला केला रात्री दोन अडीच सुमारे दोन अडीचच्या सुमारास. तर तीन बिबटे, अंदाजे तीन बिबटे, त्यामध्ये आमची एक शेळी आणि दोन बकरी. शेळीला मारून टाकलेले जागेवरती आणि दोन बकरे उचलून नेलेले. आणि आमची जाळी पूर्ण गोठा असा पूर्ण पॅक अवस्थेत आहे, तरी साडेपाच ते सहा फुटाची जाळी, त्या जाळीवरनं उडी मारून आले आतमध्ये. आल्यानंतर त्यांनी शेळी तर मारली, शेळीला काय उचलून नेता आले नाही मोठी असल्यामुळे. ती शेळीचं न मान वगैरे तोडून तिला साईडला असं फरफटत नेलं आणि दोन बकरे उचलून नेले. आणि उकरून नेल्या उचलून नेल्यानंतर असे शेजारी गिन्नी गवत आहे, त्या गिन्नी गवतामध्ये त्या वाघाचे ठसे वगैरे पायांचे असे सर्व आहे आत्ता तरी. आता आमची फक्त एक शासनाला एवढीच विनंती आहे, वन विभागाला, की इथं त्या बंद त्या बिबट्यांचा काहीतरी बंदोबस्त करावा. कारण काय आहे का, आजूबाजूला शेतामध्ये खूप असे बारीक जनावरं आहे, शेळ्या आहे. त्यानंतर आमच्या इथं सुद्धा लहान लहान लेकरं आहे, बाळ आहे, त्यांची सुद्धा परत या मापात असं होऊ शकतं. जर असं जर झालं तर काय करायचं?
म्हणजे प्राथमिक मागणी तुमची पिंजरा लावायला पाहिजे
प्राथमिक मागणी आमची अशी आहे का त्या बिबट्याचा पिंजरा लावायला पाहिजे, त्याचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
आणि पंचनामा लवकरात लवकर केला पाहिजे.
आणि आणि लवकरात लवकर त्या गोष्टी याचा पंचनामा करून शासन दरबारी त्याचं ते मागणी करावा बुवा असं.
हम्म. बरोबर आहे, कारण की मी बघितली एक गाभण शेळी होती, दोन बकरं होते आणि जवळपास ही जाळी इकूनची थोडी ही दिसती, पण तिकडे सगळी ओपन आहे.
हम्म. हो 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 हो
ती मागे साडेपाच ते सहा फूट उंचीची जाळी आहे आणि एवढ्या उंच उडी मारून तो बिबट्या आतमध्ये आला होता.
हम्म.